संत त्यागराज हे भारताच्या दक्षिण भागातील एक थोर भक्तिसंत, संगीतकार आणि तमिळनाडू राज्यातील त्यांचे नाव अजरामर करणारे महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म सतराशे सदुसष्टमध्ये तमिळनाडूच्या तंजावूर जिल्ह्यातील तिरुवयारू या गावी झाला. त्यांचे मूळ नाव कक्करल्ला त्यागराज होते. ते तेलुगू ब्राह्मण कुटुंबात जन्मले होते आणि रामभक्तीमध्ये पूर्णतः तल्लीन होते. त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा प्रभू श्रीरामांच्या सेवेत आणि नामस्मरणात व्यतीत झाला. त्यागराज हे कर्नाटकी संगीत परंपरेतील एक अनमोल रत्न मानले जातात. त्यांनी हजारो कीर्तने, पदे, भजनं रचली आणि गायली देखील. त्यांच्या रचना रामभक्तीने ओतप्रोत भरलेल्या असून त्यांचं संगीत फक्त शास्त्रीय न राहता भक्तिभावानं रंगलेलं असायचं. पंचरत्न कीर्तने ही त्यांची सर्वात प्रसिद्ध रचना आहे. या कीर्तनांमध्ये त्यागराजांनी प्रभू श्रीरामांविषयीची नितांत भक्ती, विनम्रता, तात्विक दृष्टिकोन आणि आत्मा परमात्म्यातील एकरूपता व्यक्त केली आहे. त्यागराजांनी आयुष्यभर श्रीरामांचे नामस्मरण करत संसाराचा त्याग करून संन्यस्त जीवन स्वीकारलं. त्यांना राजदरबारी गायक होण्याची संधी मिळाली होती, परंतु त्यांनी ती नाकारली, कारण त्यांना सांसारिक यश नव्हे तर आध्यात्मिक समाधान महत्त्वाचे वाटत होते. रामनाम हीच त्यांची संपत्ती होती. ते रोज आपल्या घरातील राममूर्तीपुढे भजन करत आणि लोक त्यांना ऐकण्यासाठी दूरदूरून येत असत. त्यांचं संगीत म्हणजे अध्यात्म आणि भक्तीचा सुरेल संगम होता. त्यागराजांचा मृत्यू अठराशे सत्तेचाळीस मध्ये झाला असला, परंतु त्यांच्या स्मृती आणि रचनांचा प्रभाव आजही तितकाच प्रभावी आहे. दरवर्षी तिरुवयारू येथे त्यागराज आराधना नावाचा संगीत महोत्सव भरतो, जिथे जगभरातील कर्नाटिक गायक एकत्र येऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. त्यांच्या जीवनशैलीतील साधेपणा, रामभक्ती आणि संगीत शीतलता ही भाविक आणि संगीतप्रेमींना आजही प्रेरणा देते. संत त्यागराज हे भक्तीचा सर्वोच्च आदर्श होते. त्यांनी जीवनाला रामनामात विलीन केलं आणि संगीतातून ईश्वराला साकार केलं.